दिवा, डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ, बदलापूर आणि ग्रामीण परिसरात दुपारी पावणे तीनच्या सुमारास अचानक ढगाळ वातावरण तयार झाले. धुळीचे वादळ आले. यानंतर साडेतीनच्या सुमारास अचानक पाऊस पडायला सुरुवात झाली. सकाळपासून गरमीचे चटके लागत असतानाच पाऊस पडल्याने वातावरणात थंडावा निर्माण झाला आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यातील काही ठिकाणी तुरळक ठिकाणी गडगडाटी वादळ आणि तीस ते चाळीस प्रति किलोमीटर प्रति तास वेगाने वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या तीन ते चार तासात सांगली, सातारा आणि धुळे या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. यामुळे घराबाहेर पडताना खबरदारी घेण्याचे आवाहन हवामान खात्याकडून देण्यात आले आहे. तसेच विजांच्या कडकडाटासह गडगडाटी वादळ आणि चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने येणाऱ्या सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाच्या हलक्या सरी आणि पुढील तीन दरम्यान मुंबई जिल्ह्यातील काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. निसर्गामध्ये अचानक झालेल्या बदलांमुळे हे होत आहे. दिवा, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि ग्रामीण परिसरात सर्वत्र धुळीचे वातावरण सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान शहरावर पसरलेल्या या धुळीमुळे शहरातील हवेची गुणवत्ताही मोठ्या प्रमाणात खालावल्याचे बोलले जात आहे. दुपारी साडेतीनच्या सुमारास अचानक अवकाळी पाऊस पडायला सुरुवात झाली. सकाळपासून गरमीचे चटके लागत असतानाच पाऊस पडल्याने वातावरणात थंडावा निर्माण झाला आहे.